मी वैशाली निंबाळकर, पिंपरी चिंचवडवरून. माझं वजन 80, 81 असं होतं आणि मग मला खूप त्रास होत होता. मी यूट्यूबवर वजन कमी करण्यासाठी सर्च करत होते, तेव्हा मला नीताताईंचा वेट लॉसचा व्हिडिओ दिसला. मी तर त्यांचा तो नंबर घेतला आणि त्यांना मी मॅसेज केला की मला त्यांची 32 बार टेक्निक खूप आवडली आणि मी त्यांना 15 ऑक्टोबरला मोटिवेशन ग्रुपला जॉईन झाले. नंतर मी 27 ऑक्टोबरला योगा ग्रुपला जॉईन झाले. मला खूप फरक जाणवला. पहिले 2-3 महिने माझे इंचेस लॉस झाले, पण मला जो त्रास काही शारीरिक त्रास जो होत होता तो पूर्णपणे बंद झाला. माझे शरीराला सूज येत होती, दम लागायचा, असं उभं राहायला येत नव्हतं, गुडघे दुखायचे, हे पूर्ण माझे बंद झाले. नंतर ताईंनी 21 दिवसाचं चॅलेंज ठेवले, त्यात माझे 5 किलो वजन कमी झालं 2 महिन्यात. ताईंचा मोटिवेशन ग्रुपला ताई सगळ्या मैत्रिणींना मोटिवेशन करतात आणि त्यांच्या मोटिवेशनचा खूप सखींना फायदा झाला. आणि त्यांच्या 4 टेक्निक, 32 बार चावून खाणे, योगा, डेटॉक्स ड्रिंक, त्यांच्या ह्या 4 टेक्निकमुळे खूप फरक पडला आणि मला आता खूप छान वाटतं माझं वजन कमी झाल्यामुळं. तर घरात राहून वजन कसं कमी करायचं, तर नीताताईंचा यूट्यूबला Nita Surve या नावाने सर्च करून तुम्हीही सगळ्या मैत्रिणींनी ताईंचा ग्रुप, मोटिवेशन ग्रुप जॉईन करा आणि घरात राहून वजन कमी करा. Thank you ताई.